आज आपण उरलेल्या पोळ्यांपासून एक कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ बघतोय. झटपट बनवून तयार होतो, अतिशय सुंदर होतो चवीला. तर हा उरलेल्या पोळ्यांचा कुरकुरीत नाश्ता कसा करायचा, तर त्यासाठी आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सर्व गृहिणींना पोळ्या उरल्यानंतर त्याचं काय करायचं हा पडलेला मोठा एक प्रश्न असतो. तर चला उरलेल्या पोळ्यांचं काय करायचं आपण आज बघणार आहोत. तर या उरलेल्या पोळ्यांपासून आपण आज मस्त एक कुरकुरीत पदार्थ करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. तर आणि घरच्याच साहित्यात हा पदार्थ किंवा हा कुरकुरीत नाश्ता बनवून तयार होतो. अगदीच तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला उरलेल्या पोळ्यांपासून कुरकुरीत नाश्ता कसा करायचा पटकन सुरुवात करूयात.
तर हा नाश्ता तयार करण्यासाठी इथे माझ्याकडे सकाळी मी केलेल्या पोळ्या संध्याकाळी थो उरलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे साधारण एक ते दोन पोळ्या आहेत, तर ह्या पोळ्या मी घेते. तुम्ही शिळ्या पोळ्या घेतल्या तरीसुद्धा चालू शकतील. तर आता इथे मी एक पोळी ही घेतलेली आहे. काही भाज्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि साधारण एक ते दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला आपण स्टफिंग तयार करूयात. तर गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल, तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, बारीक चिरलेला कांदा घालायचा, कांदा गुलाबीसर रंगावरती थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. मस्त टोमॅटो घालून झाला की यामध्ये बारीक चिरलेला पालक घालायचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू घालायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि ह्या भाज्या व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तुम्ही यामध्ये कॉर्न घालू शकता, गाजर घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. आता भाज्या थोड्याशा मऊ झाल्या की यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड घालायची. त्यानंतर साधारण दोन मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला घालतीये, त्याने चव अतिशय सुंदर उतरते. मस्त मिक्स करून घेऊयात परत एकदा सगळं आणि थोडंसं एक ते दोन मिनटं अजून परतून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. मस्त भाज्या आता इथे थोड्याशा व्यवस्थित मऊसूद शिजलेल्या आहेत. तर आता यामध्ये हे जे आपण उकडून घेतलेले बटाटे आहेत तर हे बटाटे यामध्ये मॅश करून घालूयात. मी हाताने मॅश करते, तुम्ही पोटॅटो मॅशरने मॅश करून घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. मस्त तर इथे उकडलेले बटाटे घालून झाले की व्यवस्थित हे दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं.
मस्त. आणि साधारण दोन मिनटं अशीच ही भाजी आपल्याला परतून परतून घ्यायची आहे. आता ही भाजी व्यवस्थित परतून परतून झालेली आहे. तर इथे ही आपली मस्त अशी स्टफिंग बनवून तयार आहे. बघू शकाल काय सुरेख दिसतीये. गॅस बंद करूयात आणि ही स्टफिंग मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, म्हणजे ही स्टफिंग व्यवस्थित आपल्याला गार करून घ्यायची आहे. प्लेटमध्ये पसरून घेतल्यामुळे व्यवस्थित गार होते. आता इथे एक पोळी घेतलेली आहे मी आणि हे स्टफिंगसुद्धा संपूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता ही पोळी घेतल्यानंतर यावरती आपल्याला मी साधारण एक मोठा चमचा शेजवान चटणी घेते. शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस या पोळीला व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता शेजवान चटणी लावून झाली की हे जे आपलं बटाट्याचं गार करून घेतलेलं स्टफिंग आहे तर हे स्टफिंग या पोळीवरती लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता हे बटाट्याचं स्टफिंग व्यवस्थित इथे मी लावून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे एक मोठा आकाराचा मी पनीरचा क्यूब घेतलेला आहे. तर मी पनीर ह्यावरती खिसून घालतीये. तुम्ही याऐवजी चीजचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तर व्यवस्थित हे पनीर खिसून मी यावरती घालून घेते, बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे सर्व पनीर मी खिसून घेतलेलं आहे. यावरती पनीर घातल्याने त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर आता पनीर घालून झालं, पोळीवर सगळं घालून झालं हे व्यवस्थित की या साईडने थोडीशी पोळी आपल्याला दुमडून घ्यायची आहे. मस्त इझिली तिथे स्टिक होते किंवा चिकटते आणि अशा पद्धतीने पोळीचा आपल्याला व्यवस्थित दाबून दाबून रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, दाबून घेणं अतिशय गरजेचं आहे, तर रोल छान व्यवस्थित घट्ट बसेल. हे बघा अशा पद्धतीने हा रोल इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे पोळीचा. मस्त. हे बघा हा रोल इथे आपला तयार झालेला आहे. तर आता आपण हा भाजण्याच्या प्रोसेसमध्ये नेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा रोल आता ह्या तव्यावरती घालून घेऊयात. मस्त. आणि यावरती साधारण आता एक ते दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही बटरचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं, पण मी जनरली तेलच घालते. घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो म्हणून तेल घातलेलं आहे. तर आता आलटून पलटून क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर एक साईड भाजून झाली की आता पलटवून घेऊयात आपण.
आहा, क्या बात आहे, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि किती क्रिस्पी झालेली आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता दुसऱ्या साईडनी सुद्धा थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि ही साईडसुद्धा व्यवस्थित मीडियम आचेवरती भाजून घेऊयात. जबरदस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल आणि आवाज बघू शकाल तुम्ही किती मी कितीही क्रिस्पी झालेला आहे, जबरदस्त. आता हे व्यवस्थित दोन्ही साईडनी आलटून पलटून भाजून घेतलं की काढून घेऊयात आणि आवाज बघू शकाल इथे तुम्ही, व्यवस्थित क्रिस्पी झालेली आहे ही पोळी. तर आप-, तुम्हाला मी कट देखील करून दाखवते. हे बघा, इझिली कट होतं मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतंय आणि हे स्टफिंगसुद्धा किती सुंदर दिसतंय, आतपर्यंत व्यवस्थित भरल्या गेलेलं आहे. तर इथे आपला असा पोळीचा हा कुरकुरीत नाश्ता बनवून इथे तयार आहे. झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपला हा उरलेल्या पोळ्यांपासून कुरकुरीत असा नाश्ता बनवून तयार आहे. झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो, अतिशय चवीला सुंदर लागतो. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.